छत्रपती शिवाजी राजे महात्मा ज्योतिबा फुले विश्वनाथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर अण्णाभाऊ साठे स्वामी विवेकानंद संत तुकाराम ज्ञानेश्वर साईबाबा या सर्व महापुरुषांना अभिवादन करून मी पात्रीतील जनतेला मतदार बंधू भगिनीला विनंती करण्यासाठी आलो आहे मला वाटतंय सईदभाईचा अर्ज भरायलाही मी आलो होतो नंतर एक सभा झाली त्यालाही आलो होतो आणि आज सईद भाई तुझ्यासाठी हेलिकॉप्टर घेऊन आलो हेलिकॉप्टर माझी तुम्हाला विनंती आहे मी तुमच्या तिथं आशीर्वाद मागण्यासाठी आलो पण मला कमी पडला आशीर्वाद मी नाराज नाही तुम्ही आमदार करा सईद भाईला त्याला राज्याचा नेता बनवल्याशिवाय मी राहणार नाही सांगण्यात आंबेगावकर नाना आज पब्लिक वीस हजार आहे या माणसांनी फक्त दहा दहा मतं जर दिली तर दोन लाख मतं झाली दोन लाख आजच सांगतोय गुलाल लागलाय आपल्या सहीद बाईला गुलाल लागलेला माझी मुस्लिम बांधवांना विनंती आहे तुम्ही सिक्युलरच्या नावाखाली महाविकास आघाडीकडे जाऊ नका माझी विनंती आहे तुम्हाला ओबीसी समाज नव्याण्णव टक्के तुमच्या मागा आहे शहीद भाई चा मागाय ओबीसीला माझी कळकळीची विनंती आहे अरे चाळीस वर्ष मी घरी गेलो नाही लग्न नाही संसार नाही घर नाही दार नाही मी कुणासाठी करतोय कुणासाठी करतोय माझी बायका पोरं नाहीत कुठं जमीन नाही कुठं घर बाजत नाही तुमचा स्वाभिमान जीवन ठेवण्यासाठी भारतभर फिरत आहे आणि त्याला जर साथ तुम्ही जर ह्या माणसाला देत असत आजही लोक येतील ओबीसीला पैशाचा मज दाखवतील तुम्हाला हे देतील माझ्या प्रेताला मतदान तुम्हाला द्यावं लागेल ओबीसीला माझी तुम्हाला विनंती आहे ह्यांना मत देऊ नका अरे ही माणूस उभा राहायलाय आपल्या जीवा उभा राहिलाय शहीद भाय ओबीसी तुमच्या जीवा उभा राहिलाय फार मोठा पक्ष आहे म्हणून नाय तुमच्या मतासाठी शहीद भाय अरे मुसलमान आणि ओबीसी दोघे एकत्र आली तर दीड लाखाने सीट आजच बसली ना दीड लाखाने सीट बसली ना नंतर माझा मराठा बांधव आहे नंतर माझे उत्तर उद्धव उत्तर दलित बांधव आहेत हे कुठ आहेत तुम्हा मंडळीला अजून काल नाही बांधवांना दोघाची अवस्था बेकार आहे या देशामध्ये काँग्रेस आणि या देशातील भारतीय जनता पार्टी एकाच राहण्याच्या दोन बाजू आहेत काय हो काँग्रेसमध्ये नेहरू गेले इंदिरा आली इंदिरा गेली राजीव आले राजीव गेले राहुल आले राहुल गेली प्रियांका आली ही काँग्रेसची घराणेशाही आहे तीच अवस्था भारतीय जनता पार्टीची आहे जो समुदाय मोठा आहे तो भिकारी राहायला पाहिजे आणि जो समुदाय छोटा आहे तो आमच्या डोक्यावर बसला पाहिजे म्हणूनच महादेव जानकरन राष्ट्रीय समाज पक्ष काढलेला आहे अरे बामदार माझी तुम्हाला विनंती आहे ठीक आहे माझा पराभव झाला मी गोल्ड मेडल इंजिनियर आहे मेरिट मधला भारतातला आलेला तीन नंबरचा इंजिनियर आहे मी चौथी पाचवी झालेला नाही अरे एम आय डी सी आणायचं आहे हेल्थचं काम चांगलं करायचंय आमची पोरं सी बी सीमध्ये शिकली पाहिजेत आमच्या शेतकऱ्याला देखील चांगलं जीवन जगता आलं पाहिजे हे कोण करणार आहे द्याना संधी आमच्यासारख्या फकीराला आम्ही एका लाईनीत महाराष्ट्र आणतो तुम्ही काळजी करू नका अरे ज्या शहीद भाईनं तर ना बांड पोरगाय स्वतःचं पाच पैसे न घालता स्वतःची जमीन तुमच्या हेल्थ डिपार्टमेंटसाठी स्वतःची जमीन देऊन त्यानं काय काढायचं ठरवलं आहे हॉस्पिटल काढायचं ठरवायचं आहे हॉस्पिटल दोन कोटीची जमीन दिली तुमच्या सर्व समाजाला सर्व समाजा तिथे काही हिंदू मुसलमान नाही सर्व समाजाला गरीबाला तिथं संधी मिळणार आहे त्या माणसाला तुम्ही साथ दिली पाहिजे त्यानं कुणाचा प्लॉट हाटप करणार नाही करणार नाही आमचं रेकॉर्ड आहे मी मिनिस्टर होतो एक रुपया देखील खाल्ला नाही खाल्ला असाल तर अल्ला आणि परमेश्वर महादेव जर कला घेईल कधीच नाही म्हणून माझी तुला विनंती एक चांगला माणूस मिळतोय आणि आंबेगावकर ना उद्या महायुती किंवा महाविकास आघाडी सरकार येणार नाही माझी दहा पंधरा पट्टे असले आमदार म्हणत त्यावेळेस पात्रीकरांना मी शब्द देतो अरे ह्याला मला महाराष्ट्राचा नेता बनवायचा ह्याच्यामुळं माझा पक्ष वाढला ह्याच्यामुळे माझा पक्ष वाढला त्याला मी चांगली संधी देईल चांगली संधी देईल मी होणार नाही मिनिस्टरच करणार कॅबिनेट मंत्री करणार आणि चांगले खत द्यायसाठी प्रयत्न करणार आग्रह करणार चांगलं खत म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे एका मंत्र्याला संधी द्या ऐंशी वर्षाच्या माणसाला माझे मित्र इथले खासदार म्हणले वाटते खासदार होणार ते पर ऐंशी वर्ष झाले हा तरुण भांड पोरगाय झाला अरे ह्याला मला महाराष्ट्रात ठेवायचा आहे नुसता पाथरीत ठेवायचा नाही पात्रीत ठेवायचं नाही पात्री बांधवान आता माझी पैठणला सभा झाली भूमपरणीला झाली तिथल्या मुस्लिम बांधवाला विनंती केली बांधवांनो माझ्या मी आमदार होतोय सईद पाटील आमदार होतोय सईद खान सईद खान पात्रीमध्ये आमदार होतोय तुम्ही जर मला इथं साथ थोडी दिली तर इथंही माझे दोन आमदार निघून येतात तुम्ही विचार करा बांधवान रोटी भेटीचा व्यवहार राहू द्या अरे ओबीसी आणि मुसलमानानो मतफेटीचा व्यवहार करा तुमची युती होईल समाजकारणाची आणि प्रगती होईल समाजाची म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे काय नाही सत्तर वर्ष आम्ही आमचं राज्य कशात घालवलं मुस्लिम समाजाची ओबीसी समाजाची अवस्था बेकार आहे आय एस नाही आय पी एस नाही ना, सत्ता नाही तुमच्या हातात तुम्ही भिकार यू आर डिमांडर नॉट ए कमांडर कमांडर जर बनवायचं असाल तर आमचं मत सन्मान आमच्या पक्षाला गेलं पाहिजे याचा विचार आपण मंडळींनी केला पाहिजे तुम्ही काळजी करू नका आपण सर्व समाजाला न्याय देऊ सब समान तो देश मान आहे सर्वांना हक्क दिला जाईल का हो आंबेगावकर नाना मराठा समाजाचे मुख्यमंत्री झाली मराठा समाजाला आरक्षण का मिळालं नाही धनगरांना आरक्षण का मिळालं नाही ओबीसीना आरक्षण का मिळालं नाही तर काँग्रेसची बी जे पीची नियत तुमची गरिबी तशी ठेवायची आहे तुम्हाला मोठं करायचं नाही सच्चर कमिटीत बी तीच बॉम्ब आहे अरे राजसपाचं सरकार येऊ द्या ह्या दोन चार जातीला समान केल्याशिवाय महादेव जर के राहणार नाही हा शब्द देतो तुम्हाला सांगतो मराठा समाज देखील गरीब आहे आमचा भाव आहे तो त्यांच्यात फक्त दोन टक्के सुधारले आहेत वरपुटकर विठेकर सुधारले असतील पण बाकी नव्वद टक्के मराठा समाजाची अवस्था बेकार आहे त्यांनाही कोण वाली नाही या सर्वांना घेऊन आम्हाला जायचं आहे छत्रपती शिवाजीराजाचं राज्य होतं अठरा पगड जात आणि मुसलमान सुद्धा त्याच्याबरोबर साथीदार होता म्हणून छत्रपती शिवाजी राजाचं राज्य होतं आम्हाला शिवाजीचं राज्य आरायचं आहे बांधव कोण वीस टाकत असाल कोण जातीवाद करत असाल कोण धर्मवाद करत असाल सर्वांना मुठमाठी द्यायची असाल तर तुम्हाला समतेचा झेंडा घेऊन महात्मा फुलेच्या विचाराचा पक्ष घेऊन राष्ट्रीय समाज पक्षाच्या मागं उभा राहावं हो लागेल हीच कळकळीची विनंती करण्यासाठी आलो आहे मी अरे आज सीट लागली वीस हजार सीट आहेत मला फक्त धोका वाटतोय हे तिघ एकत्र होणार आहेत एकोणीस तारखेला तिघ एकत्र होणार आहेत अरे का फोन करून फोन करून ते सांगणार आहेत कि बाबा रे त्याला फक्त सोडा बाकी बाकीच्याला धरा म्हणून तो तिघ एकत्र येणार आहेत एवढाच तुम्हाला धोका वाटतोय मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो त्यांचा फोन घेऊ नका आणि वीस तारखेला फक्त सिट्टी बरोबर बटन दाबा तुमच्या तालुक्याचा प्रश्न सोडवण्यासाठी माझी जेवढी ताकद असल तेवढी पात्री मतदारसंघासाठी मी प्रयत्न करीन अरे हा आमदार नाही नगरसेवक नाही एक हजार कोटी हा वाघाने घेऊन आलाय आणि मंत्री केल्यानंतर शिंदे महाराज म्हणले की बारामती करू बारामतीपेक्षा काय राय बरेली करू राय बरेली करू तुम्ही काय बघा टॉपच करो इंडस्ट्रीयल सेक्टर असाल हेल्थ सेक्टर असाल एज्युकेशन असाल किंवा शेतकरी देखील असाल शेतकऱ्याच्या पोराने देखील दे उद्योगपती झालं पाहिजे शेतकऱ्याच्या पोरा देखील उद्योगपती झालं पाहिजे त्यासाठी आम्ही शिष्ट मानो सोयाबीनची फॅक्टरी काढता येईल स्पिनिंग मिल काढता येतील आणि शेतकऱ्याच्या पोराला मुंबईला जाण्यापेक्षा जगायला पोट भरायला पुण्याला जाण्यापेक्षा पात्रीचा मी स्वयंभू बनवू का तर ही जन्मभूमी आहे माझ्या साईबाबाची जन्मभूमी आहे साईबाबाची शिर्डीला जी किंमत आहे तुम्ही शहीद भाईला निवडून द्या तीच पात्रीला किंमत दिल्याशिवाय हा महादेव जानकर शांत बसणार नाही शांत बसणार नाही बांधवांना म्हणून बांधवांनो एक चांगला माणूस चांगला होत कुर मुस्लिम समाजाला समाजाला माझी कळकळीची विनंती आहे कळकळीची विनंती आहे एक प्रयोग करून बघा अरे पन्नास वर्ष तुम्ही दुसऱ्याला मत दिली पन्नास वर्ष दिली मी फक्त एकदाच तुम्हाला मागतोय एकदाच मागतो एकदाच प्रयोग करा म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे अहो तुमची भागीदारी कुठं आहे खासदार कुठं आहे एक प्रतापगडी शाहीर आहे तो शाहीर फार भाषण भारी करतो तो कुठला आहे गाझियाबादचा आहे उत्तर प्रदेशचा आहे आणि तोच एकटा फिरतोय जिथं जिथं आमचे कॅन्डिडेट निवडून येतात तिथं ते त्याला फिरवतात तर मुस्लिम बांधवाला माझी विनंती आहे शाहिर पाहिजे का सईद खान पाहिजे ह्याचा विचार आपण मंडळीने करायचा आहे म्हणून माझे हे काँग्रेसवाले आणि महायुतीवाले म्हणणार दलित मुसलमान आम्ही एक आहे ह्यावरील फक्त फतवा काढू नका एवढाच माझा माउलावीला माझी विनंती आहे आणि फतवाच काढायचा असेल तर सईद भाईच्या नावानं काढा ह्याच्या बाजूने का काढण्याचा प्रयत्न करा का एवढी माझी विनंती सईद भाई तुला चॅलेंज देऊन सांगतो माझी शपथ आहे उगले असतील आमचे चोथे असतील बामा असतील नव्याण्णव टक्के ओबीसी तुला मतदान करणार आहे नव्याण्णव टक्के मायक्रो ओबीसी असेल माझी शपथ आहे तुम्हाला ओबीसी लोकांनो माझी शपथ आहे तुम्हाला मी ब्रह्मचारी माणूस आहे माझी शपथ आहे हा पोरगा आपल्यामुळे उभा राहिलेला आहे आपल्या जीवा उभा राहिला आहे त्याला सांभाळलं पाहिजे आणि त्याला नेता केला पाहिजे एवढीच विनंती आहे ऐंशी टक्के जर मुस्लिम मिळाली आणि नव्याण्णव टक्के ओबीसी मिळाली आणि मराठा समाज आंबेगावकरणा मला वीसच टक्के मिळाला आणि दलितांनी मला एक तीस पस्तीस टक्के मदत केली तर हा किती लाखाच्या फरकाने निर्णय ओगले तुम्ही म्हणला मराठवाड्यात एक नंबर माझं म्हणणं हा वाघ महाराष्ट्रात एक नंबर राहील महाराष्ट्रातून एक नंबर एक फक्त वीस तारीख पर्यंत सांभाळा ते येतील बायके वाट टाकतील मी बाबा बाबाजाने चांगलं ओळखतो वर पुटकर साहेबाला चांगलं ओळखतो आणि विठेकरला चांगलं ओळखतो काळजी करू नका काही काळजी करू नका हा स्वच्छ चेहरा दिलाय निस्वार्थी चेहरा दिलाय आमची तास तुमसाठी झटणारा माणूस आहे आम्ही ज्या ज्या संघर्षानं करतोय त्यात ज्या काय आमच्या दहा बारा सीटा लागतात त्यात पात्रीवर व लक्ष जोरात आहे महाराष्ट्रातलं सर्वांचं लक्ष चाललंय पात्रीच्या सभेचं बांधवांनो माझी तुम्हाला विनंती आहे सईद खानला तुम्ही मुंबईला पाठवा ह्याला मोकळ्या हाताने पाठवत नाही त्याला लाल देवा गाडी घेऊनच पाठवतो काळजी करणार लाल देवा <laughs> आज काय झाले हवा चालली या महावी तीन महागाडी पण त्यांना माहीत नाही माझ्या जाणकरचा बांबू किती जोरात चाललाय ते पत्ता येऊ लागला मीही <laughs> त्यांना पत्ता लागून दिलेलाय दिवसाला तीन ते चार सभा घेतोय आता रात्रीभर फिरायला चाललोय बघा पहाटे चारलाच येणार सईद भाई तुला भेटणार सुद्धा नाही मी सकाळ हेलिकॉप्टर काढून चालला करायला बारामतीला एंड आहे माझा त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे हा माझा भाव आहे भावाला तुम्ही साथ द्या भाव आहे माझा भाव आहे काही करा एवढं भार तर माना मला आणि गुलाल टाकायला रिझल्ट झाल्यानंतर देखील हेलिकॉप्टर घेऊन येतो तुमच्या गावाला भेटायला काही म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे हात जोडून विनंती आहे पाय पडून विनंती आहे एक निस्वार्थ आणि चांगल्या विकास मुलाला संधी द्यायचा प्रयत्न करा ही मी विनंती करण्यासाठी आपलं आहे आपण मंडळी टाईम झालेला आहे सिट्टीचं चिन्ह आहे नंबर तीनचं चिन्ह आहे सिट्टी अशी दाबा की दोन लाख बहात्तर हजार मतदान आहे तीन नंबरचं तीन नंबरचं बटन आहे तीन नंबरचा डबल आहे तीन नंबरचा